नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रकाश पाटील. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे शेतकऱ्यांसाठी महाविस्तार ॲप हा लॉन्च झालेला आहे. ह्या ॲपद्वारे तुम्हाला पिकाचा सल्ला, बाजारभाव, योजना, हवामान, इतर कीटकनाशक किंवा खत याच्याविषयी सर्व माहिती या ॲपमध्ये तुम्हाला एकाच ठिकाणी भेटणार आहे. तर काय माहिती कुठे भेटणार आहे, कशी भेटणार आहे याची सविस्तर माहिती मित्रांनो माझ्या M P Marathi technical corner या चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, ज्यामुळे माझे नवीन नवीन जे व्हिडिओ होतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्याआधी मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण आता चालू करू. तर सर्वात प्रथम शेतकरी मित्रांनो, आप प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर महाविस्तार हे ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर ओपन करायचं आहे. ओपन करायचं आहे मित्रांनो. ओपन केल्यानंतर सुस्वागतम म्हणून असा पेज येईल. सुस्वागतम साईनअप हा तुम्हाला असा पेज दिसून येईल. सर्वात प्रथम आपल्याला नोंदणी करायची आहे. नोंदणी करण्यासाठी खाली नोंदणी इथे क्लिक करा. याच्यावरती आपल्याला नोंदणी करायची आहे. आता नोंदणी करण्यासाठी सर्वात प्रथम तुमचं नाव, मोबाईल नंबर, पासवर्ड बनवायचा आहे तुम्हाला, जो लक्षात राहील असा पासवर्ड बनवा. त्यानंतर जिल्हा, तालुका, गाव ही सर्व माहिती करून नोंदणी करून घ्यायची आहे मित्रांनो. सर्वात प्रथम मी इथं सर्व नोंदणी करून घेतोय. इथं मित्रांनो मोबाईल नंबर सत्यापित केल्यानंतर खाली पासवर्ड बनवायचा. पासवर्ड बनवलेला आहे. खाली आता जिल्हा आपल्याला निवडायचा आहे. जिल्हा तुमचा जो असेल तो इथं जिल्हा टाकायचा आहे. मी आता जिल्हा टाकत आहे. कुठे गेला जिल्हा? ओके. त्यानंतर तालुका, जो काय तुमचा तालुका असेल तो तालुका इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं जे गाव असेल ते गाव इथे टाकायचं आहे. सर्व माहिती भरल्यानंतर प्रस्तुतवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. इथे लॉगिन आपलं झालेलं आहे. आता आपल्याला इथं मोबाईल नंबर टाकून परत ओ टी पी किंवा पासवर्ड सा साय पासवर्डच्या सहाय्याने तुम्ही लॉगिन करू शकता, साईनअप करू शकता. तर इथं आता मी मोबाईल नंबर टाकत आहे. मोबाईल नंबर टाकलेला आहे. आता मी ओ टी पी किंवा पासवर्डच्या सहाय्याने लॉगिन करणार आहे. इथे मित्रांनो महाविस्तारचे ॲप ओपन झालेले आहे. इथे सर्व ऑप्शन दिलेले म्हणजे पेज दिलेले आहेत. इथे काय काय माहिती दिलेली आहे ते आपण आता इथं गावचं नाव आणि तुमच्या गावचं जे वातावरण असेल ते इथे सर्व माहिती वरती दिलेले आहे. ढग आहेत, ढगावरती माहिती दिलेली आहे. तर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं बघा कोणतेही पीक जोडलेले नाहीत, म्हणजे इथं आता आपल्याला पीक जोडायचं आहे, त्या पिकाविषयी माहिती घ्यायची आहे. खाली इथं दिलेले आहेत आयकॉन, ते बघा पीक सल्ला, एस ओ पी, मुर मृदा आरोग्य पत्रिका, खत मात्रा गणना, बदलत्या हवामानाचं अनुकूल शेती कोणती आहे, कीड व रोग, त्यानंतर bajarbhav दिलेला आहे, गोदाम उपलब्ध आहे आणि थेट लाभ हस्तांतरण हे पण दिलेलं आहे. तर आता सर्वात प्रथम आपण पीक जोडून बघू. पीक जोडल्यानंतर काय माहिती येते ती इथं क्लिक करायचं आहे. आता याच्यामध्ये नाचणी, बाजरी, तृणधान्यामध्ये पिके आहेत. नाचणी बाजरी, रवा सॉरी रब्बी ज्वारी, खरीप मका, खरीप ज्वारी, गहू, भात. कडधान्यामध्ये उडीद, मूग, तूर, हरभरा. तेलबियामध्ये सूर्यफूल, सोयाबीन, भुईमुग. त्यानंतर नगदी पिकामध्ये ऊस आणि कापूस आहे. भाजीपाल्यामध्ये मिरची, वांगी, भेंडी, कोबी, फुलकोबी, बटाटा, ढोबळी मिरची, कांदा, टॅमॅटो. त्यानंतर फळपिकामध्ये डाळिंब आहे. मसालावर्गीयमध्ये आले आणि हळद आहे. आता तुमचं जे पीक असेल ते इथं तुम्हाला निवडायचं आहे. मी आता यातलं एक पीक निवडत आहे. चला आता यातलं एक पीक घेतो मी, भात घेतलेला आहे. आता तारीख टाकायची, तुमची जी पीक ज्यावेळी तुम्ही पेरणी केली त्यावेळीची तो तो महिना असेल तो इथं टाकायचा आहे. आता इथे मी टाकत आहे तारीख, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं भात जर तुम्हाला बदलायचं असेल किंवा ह-, हटवायचा असेल भात, हा मी आता ऑप्शन निवडलेला आहे. जर तुम्हाला तुमचं दुसरं टाकायचं तर इथं हटवू पण शकता. हटवा याच्यावरती क्लिक केल्यानंतर हटवू शकता. तर आपण खाली यायचं आहे. आता पिकाचा सल्ला घ्यायचा आहे. पिकाचा सल्ला काय दिलेला आहे बघा, हो इथं सर्व माहिती दिलेलं आहे. सध्याचा टप्पा काय, पाणी गुंडाळणे, अळीच्या नियंत्रणासाठी दर्शन, अधिक वाचायचं आपल्याला इथं इथं सर्व माहिती दिलेली आहे. त्यानंतर भात खाचरत पाणी असेल तर पिकावरून दोर किंवा झाडाचं सर्व इथं माहिती पाव सर्वात महत्त्वाचे आहे. भातावर जे काय माहिती आहे, पेरणीची तारीख टाकल्यानंतर जे भातामध्ये काय काय हे करायचं आहे ते सर्व इथं तुम्हाला माहिती दिलेली आहे. शेवटला भात रोपाच्या लागणीनंतर पिकाला तणमुक्त ठेवण्यासाठी औषध फवारणी, त्यानंतर लागणीनंतर दहा दिवसांनी ओजाला ते चार पाच दिवसाचं क्विंटल प्रत, पिकामध्ये पाणी असताना जीवामृत एकरी दोनशे लिटर या काय असेल ते. त्यानंतर ओंबी तयार होण्याची अवस्था अधिक पहा, ओंबीत बाहेर पडण्याची अवस्था, दाणे भरण्याची अवस्था आणि पीक काढणी हे पीक सल्ला दिलेला आहे. त्यानंतर आपण दुसरं जर ऑप्शन नि-, निवडलं, इथं आता ऊस घेऊ. ऊसामध्ये पण तशीच दिलेले आहे. लागवडी, हे बघा, लागवडीपूर्वीची जमीन तयार करणे, जमिनीची मशागत, लागवड, लागवड रोपणी, रोप अवस्था, प्राथमिक अवस्था, फुटवे पडण्याची अवस्था, एकूण वाढीची अवस्था आणि कांडी धरण्याची अवस्था, परिपक्व अ-, अवस्था. इथं सर्व अधिक पहा याच्यावरती तुम्ही क्लिक करू शकता. इथं भरपूर इथे वरती जे दिलेलं आहे त्याच्यावरती तुम्ही कोणत्याही शे-, पिकाविषयी माहिती घ्यायची असाल तर ते तुम्ही पीक निवडू शकता. इथे पाहता सूर्यफूल घेतलं, सूर्यफुलाविषयी पण सर्व माहिती दिलेली आहे. हा वरची जो आयकॉन दिलेला आहे सूर्यफूल जे दिलेले आहे त्याच्यावरती आपण क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला जी पिकं आहेत ते तुमची जी पिकं आहेत त्या पिकावरती तुम्ही क्लिक करून त्याची माहिती घेऊ शकता. ही झाली आपल्याला आता माहिती. तर परत पाठी यायचं आहे, सल्ला घेतलेला आहे. आता आपण एस ओ पी घ्यायचे आहे. एस ओ पी काय आहे, इथे एस ओ पीमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. पूर्व मशागत, बियाण्याची योग्य निवड अत्यंत महत्त्वाची असते, भात लागवड पद्धती काय आहेत ते सर्व इथं माहिती दिलेली आहे मित्रांनो. इथं पहा सर्व माहिती आता ओपन होणार आहे, दोन मिनटं थांबा लागेल. इथे पहा सर्व माहिती दिली आहे. भात लागवड पद्धतीची काय असेल, पेरभात पद्धत किंवा टोकन पद्धत, इथं सर्व माहिती दिलेली आहे. अशा प्रकारे या ॲपवरती सर्व तुम्हाला माहिती भेटून जाणार आहे. त्यामुळे हा ॲप डाउनलोड करा आणि तुम्ही या ॲपची माहिती घेऊ शकता. परत पाठी यायचं आहे आपल्याला. आता पाठी आल्यानंतर इथं मृदा आरोग्य पत्रिका काय ही पाहिजे आपल्याला.
इथे काय अजून इथं माहिती दिलेली नाही. त्यानंतर आहे खत मात्रा गणक. तुमचं जे शेती आहे किती एकर आहे किंवा हेक्टर आहे त्याच्या हिशोबाने इथे तुम्हाला श जे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम किती टाकायचं आहे याची गणना इथं आपल्याला भेटणार आहे. आता समजा इथे एक एकर टाकलं आहे आपण, तुमच्याकडे माती परीक्षण अहवाल आहे का, मातीचं जर परीक्षणचा अहवाल असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर नायट्रोजन किती टाकायचं आहे, फॉस्फरस किती टाकायचं आहे आणि हे सर्व इथं तुम्हाला माहिती टाकायची आहे. माहिती टाकल्यानंतर एकूण शेणखत काय आहे ते इथं टाका आणि गणना करायची आपल्याला. गणना केल्यानंतर इथं तुमची प्रतीक्षा येईल, ग ती प्रतीक्षा इथं पहा, इथं पर्याय दिलेला आहे, काय काय माहिती दिलेली आहे ती तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर खताविषयी सर्व माहिती आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्ही सर्व टोटल माहिती बघू शकता. मी अंदाजाने माहिती टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने म्हणजे तुम्हाला जशी माहिती आहे तशी ह्याच्यामध्ये तुम्ही शेतगणनेमध्ये टाकू शकता. त्यानंतर खत गणना आपण पाहिली. बदलत्या हवामानानुसार अनुकूल शेती पद्धती कोणत्या आहेत त्या आता पाहणार आहे. पेरणी पेरणी करताना अवलंबन करावयाचे तंत्रज्ञान कोणतं आहे इथे दिलेली माहिती आहे बघा. हवामान अनुकूल तंत्रज्ञान काय आहे, खारपाटण खारपानपट्ट्याची तंत्रज्ञान, शून्य मशागत तंत्रज्ञान, इथं भरपूर माहिती दिलेली आहे मित्रांनो. हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती भेटून जाणार आहे. त्यानंतर bajarbhav काय आहे, आता आपल्याला bajarbhav आपला जिल्हा निवडलेला आहे, बाजारात बाजार निवडायचा आहे, जो तुमच्या जिल्ह्यामध्ये बा बाजार भरतो तो इथं निवडायचा आहे आणि त्याचा bajarbhav काय आहे तो आपल्याला आता निव बघायचा आहे. इथे पहा bajarbhav दिलेला आहे, सर्व सर्व वस्तूंचा इथे bajarbhav दिलेला आहे. त्यानंतर आता आपण पुढे यायचं आहे गोदाम उपलब्ध, इथं काय आहे का गोदाम उपलब्ध, तर गोदाम उपलब्धतेची पण माहिती इथं दिलेली आहे सर्वात. त्यानंतर खाली थेट लाभ हस्तांतरण योजना, मग ह्याच्यामध्ये महाडीबीटीची असेल किंवा पी ओ सी आरची असेल, महाडीबीटीमध्ये पण तुम्हाला जे पैसे येतात ते जिथं योजना आहेत त्या महाडीबीटीच्या पण योजना इथं दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो ह्या ॲपमध्ये तुम्ही सर्व माहिती घेऊ शकता. तर हा ॲप ॲप तुम्ही डाउनलोड करा आणि डाउनलोड केल्यानंतर तुमची सर्व माहिती भरा. माहिती भरल्यानंतर हा ॲप ओपन होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला जे पाहिजे ती माहिती तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझी नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.